लोकनेते आकाश शिरसाट यांची पिंजर येथील गणेश मंडळांना भेटी. तालुक्यातील मोठे गाव असलेले पिंजर गावी लोकनेते तथा जिल्हा परिषदेचे माजी नेते आकाश शिरसाट यांनी शनिवारी पिंजर येथील बहुतांश गणेश मंडळांना भेटी दिल्यात आणि कार्यकर्त्यांशी अनेक विषयावर चर्चा केली. पिंजर येथील अनेक गणेश मंडळांसमोर रात्रंदिवस धार्मिक कार्यक्रम असतात. शिवाय विसर्जनाच्या दिवशी विविध देखावे, विविध आकर्षण, विविध लाइटिंग, डेकोरेशन, व्यायामशाळा इत्यादी भरपूर मनोरंजन देखावे राहणार असल्याची माहिती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लोकनेते शिरसाट यांना दिली. दरवर्षीच पिंजर येथे अनेक सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना करण्यात येते. त्यावेळी दरवर्षी लोकनेते आकाश शिरसाट हे भेटी देत असतात आणि कार्यकर्त्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करीत असतात. गणेश विसर्जनामध्ये तरुण युवकांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि आपले सर्व धार्मिक सण उत्सव आनंदात साजरे करून त्याचा आनंद द्विगुणित करावा, असे आवाहन सुद्धा लोकनेते आकाशदादा शिरसाट यांनी केले आहे. त्यांनी येथील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत तसेच गावातील प्रतिष्ठित आणि गावकऱ्यांच्या आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. शिवाय गावात ज्या ठिकाणी अडीअडचणी असतील त्या सामंजस्यपणाने निश्चित सोडवण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन लोकनेते आकाशदादा शिरसाट यांनी दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक युवा कार्यकर्ते, गावातील मंडळी प्रामुख्याने उपस्थित होती. गणेश मंडळाच्या वतीने लोकनेते आकाशदादा शिरसाट यांचे स्वागत सुद्धा करण्यात आले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.